नमस्कार शासन, तुम्ही जी ही पाटी पाहता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत माननीय आमदार श्री विप्लव बजोरिया साहेब, जे विधान परिषदेचे सदस्य आहेत हिंगोली जिल्ह्याचे, यांच्यामार्फत दलित वस्तीसाठीचा आलेला फंड होता हयातनगरच्या ग्रामपंचायतला. पण हा रस्ता हयातनगरच्या ग्रामपंचायतीने दलित वस्तीमध्ये न टाकता दुसरीकडे बांधलेला आहे. आणि हा रस्त्याचं काम तुम्ही पाहू शकता, दहा पाच दोन हजार पंचवीस साली पूर्ण झालेलं आहे. इथं कामाचे देखील तुम्ही नाव पाहू शकता, मौजा हयातनगर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे दलित वस्ती इथं होतं. इथलचं दलित हे नाव मोडण्यात आलेलं आहे, फक्त वस्ती शिल्लक ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे बोगस कामं ग्रामपंचायतद्वारे हयातनगरच्या होत आहेत. आणि हे काम देखील तुम्ही पाहू शकता, दहा पाच दोन हजार पंचवीस साली हे काम पूर्ण झालेलं आहे. आता मी तुम्हाला या कामाची प्रगती दाखवतो. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि हयातनगरच्या दलितांवरती अत्याचार झालेले आहेत. त्यांच्या वस्तीमध्ये हा रस्ता न टाकता इतरत्र त्या, त्या, त्या फंडाचा वापर केलेला आहे. हे बघा, या पद्धतीचं काम झालेलं आहे. रस्त्याला एक वर्ष पूर्ण झालेलं नाहीये, तरी पण या रस्त्याला तडा गेलेली आहे. आता मी तुम्हाला मुळामध्ये हा रस्ता कुठे टाकायचा होता ती जागा दाखवणार आहे. तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी जो फंड दाखवला होता दलित वस्तीचा, जो फंड चुकीच्या जागी वापरण्यात आलेला आहे. आता मी मूळ स्थितीमध्ये जी खरोखरच हयातनगरमध्ये दलित वस्ती आहे तिथे उपस्थित आहे. तुम्ही पाहू शकता, हे रस्ते पाहू शकता, इथलची अवस्था पाहू शकता. तिथे मुळामध्ये फंडाची गरज होती, तिथे मुळामध्ये तो फंड वापरला गेला पाहिजे होता, तो तिथं फंड वापरला गेला नाहीये. आता इथे एक वयस्कर आजोबा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या आजोबा समोर या. ही परिस्थिती देखील पाहू शकता तुम्ही. अगोदर ही परिस्थिती दाखवा, इकडे खरोखरच रस्ते आणि नाल्या व्यवस्थित आहेत का? आजोबा, तुमचं वय किती?
माझं वय त्र्याहत्तर वर्ष.
आज तुम्ही किती वर्ष झाले या गावामध्ये स्थायिक आहात?
जन्म झाला तसा इथंच आहे.
तुमचा जन्म झाला तसे तुम्ही इथं स्थायिक आहात. ही दलित वस्ती आहे का प्रॉपर?
हा, प्रॉपर.
हयातनगरमध्ये किती दलित वस्ती आहेत?
दोन.
दोन दलित वस्ती आहेत. ही एक दलित वस्ती आहे आणि दुसरी दलित वस्ती कुठे आहे?
दवाखाना.
government हॉस्पिटलच्या समोरची जी दलित वस्ती आहे त्या दोन दलित वस्ती आहेत. आणि आता जे आपण काम पाहिलं ते मुळामध्ये या दोन्ही दलित वस्त्यांमध्ये झालं नाही. मग मला विधान परिषदेचे आमदार बजोरिया साहेबांना विचारायचं आहे की तुम्ही जो दिलेला फंड होता त्या फंडाचा गैरवापर का ग्रामपंचायतने केला, का या गरिबांवरती अन्याय केला? या प्रश्नाचं उत्तर शासनाला द्यावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.